जिल्हा परिषद निवडणुकीच्या आज निकालाच्या निमित्तानं सर्व आमच्या पूर्णा तालुका म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ते अबाधित राहिलेला आहे. जिल्हा परिषदला तीन उमेदवार सहापैकी विजयी झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये खासदार साहेबाच्या नेतृत्वामध्ये राहिलेला अनुशेष भरून काढायचं काम आम्ही तिघंजणं प्रामाणिकपणानं करू. पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, प्रामुख्यानं शिक्षणाचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही जिल्हा परिषद सभागृहात आमच्या तिघांचा आवाज उठवू.
एकीकडे
तिघांसमोर पण मोठे मोठे धनशक्तीवाले विरोधक होते, पण जनसामान्यांचं मत आमच्या बाजूनं होतं. त्याच्यामुळं धनशक्तीचा पराभव होऊन जनशक्तीचा विजय झालेला आहे. हा विजय सर्व शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा आहे, जे आमच्या सोबत होते शेवटच्या श्वासापर्यंत. हा विजय त्यांचा आहे.
काय मंत्री महोदय कोण?
जनतेनं त्यांना निकालातून उत्तर दिलं भ्रष्टाचाराचं. मला चोवीसशे मतं मिळाले त्याच गावात, ज्या गावात सभा झाली का त्या गावात चोवीसशे मतं मिळाली.
एक एकीकडे
आम्ही तिघं पण ग्राउंड लेवलचे माणसं आहेत. देशात राज्यात कोणाची सत्ता आहे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही जनतेच्या सुखात दुःखात अडीअडचणीला अर्ध्या रात्री उभं राहतो, म्हणून लोकांनी आमच्यावर हे विश्वास टाकलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही तिघं कुठंच तडाई जाऊ देणार नाही.
एकीकडे धनशक्ती
पाकिटवरले नेते विकले गेले होते, परंतु जनता आमच्यासोबत होती हे जनतेनं दाखवून गेले मतदानातून.
मतदारांना काय आवाहन करा?
एवढंच आव्हान करणार आहे की हा विजय आमच्या तिघांचा मी जनतेच्या पायावर ठेवतो आणि तुम्ही दिलेला आम्हाला विश्वास कुठल्याही कुठल्याही प्रकारचा आम्ही तडा जाऊ देणार नाही आणि झालेला विजय मी त्यांच्या पायाशी समर्पित करतो.